Travels अन ट्रकची जोरदार धडक, तिघांचा मृत्यू. संगमनेरजवळ कोल्हापूर घोटी राज्यमार्गावर भीषण अपघात. खाजगी बस आणि ट्रकची समोरासमोर धडक, तिघांचा मृत्यू, 8 जखमी. संगमनेर तालुक्यात रविवारी पहाटेच्या सुमारास खाजगी ट्रॅव्हल्स बस आणि ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. कोकणगाव शिवारातील कोल्हार घोटी राज्यमार्गावर ही घटना घडली. या अपघातात तिघांचा मृत्यू झाला, तर 7 ते 8 जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांच्या पुढील भागाचा चेंदामेंदा झाला. मिळालेल्या माहितीनुसार एक खाजगी ट्रॅव्हल्स शिर्डीकडे जात होती. कोकणगाव शिवारात निझर्णेश्वर महादेव फाट्याजवळ आल्यानंतर समोरून येणाऱ्या आंब्याची वाहतूक करणाऱ्या एका ट्रकसोबत जोरदार धडक झाली. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून 7 ते 8 जण जखमी झाले आहेत. अपघाताची भीषणता इतकी होती की ट्रक आणि ट्रॅव्हल्सच्या पुढील भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला. या भीषण अपघातात प्रवीण सोपान कांदळकर वय वर्ष 28 राहणार सुकेवाडी संगमनेर, फिरोज लाला शेख वय वर्ष 46 राहणार कासारा दुमला संगमनेर, अंजुम प्रवीण वाल्मिकी वय वर्ष 39 पाणीपत हरियाणा यांचा मृत्यू झाला आहे. तर हर्षिता सोनू वाल्मिक, पूनम बिर्ला, सोनिया बिर्ला, रिया चावरिया, ऐश्वर्या चंद्रशेखर पाटील, लता सुरेश चक्रनारायण सर्व राहणार मुंबई, प्रथमेश राजेंद्र कोल्हे पोहेगाव तालुका कोपरगाव, मोहम्मद रफिक शेख नाईक वाडापुरा संगमनेर हे जखमी झालेले आहेत. जखमींवर संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे कोल्हार घोटी राज्यमार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. त्यामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, परंतु चालकाचे वेगावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचा प्रथमदर्शी अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत पंचनामा केला आहे. ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Sangamner.